आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत.
अच्छा अच्छा.
आम्ही संत ज्ञानेश्वर मूवीपासून तुम्हाला चाहत आहे. पण काल तुम्ही जे बोलले ना भाजपबद्दल ते हरकत नाही, पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं तर म्हणजे आपल्याला काही ईडी वगैरेची नोटीस तर नाही आली ना या विषयावर?
बरं. हां. <laughs> नाही नाही.
<laughs> नाही तेच म्हणलं, कसं आहे तुम्ही अहो कलाकाराची जात नसते माहिती आहे का, पण तुम्ही
का नाही असू का नसू शक्य माझं मत? आणि ज्या माणसाने, ज्या मोदींनी इतके मो इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी, इतकी इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी वर्ष नाही नाही झालं, ते आता होत झालेलं आहे. त्याचं त्याचं तर काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का?
पण मराठी मूवीबद्दल काही नाही केलं ना.
ज्या माणसानी ज्या माणसानी सर्वस्व आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे, जो स्वतःच्यासाठी काही करत नाही, सगळं सगळं देशासाठी करतो, त्याचं कौतुक करायला काय झालं? काय रॉंग काय?
नाही नाही ते तर ते तर आहे म्हणा तुमची गोष्ट, कारण की आपण भाजप विरोधात नाही आहे पक्षाच्या.
मग भाजप विरोधात काय? मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज, आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे. काय म्हणणं आहे बोला.
बरं बरं म्हणजे sanjay raut तर म्हणू लागले तुम्हाला ते तात्या विंचू चावून टाकेल काय म्हणतात ते.
काय आता त्यांचं मत आहे ते, मी काय करू आता त्याचं? त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, विषय संपला.